जळगाव महापालिकेसमोर सोडा मार्केटमधील गाडेधारकांचे दुकान बंद आंदोलन, आयुक्तांना दिले मागण्यांचे निवेदन. जळगाव महापालिकेच्या व्यापारी संकुलातील मुदत संपलेल्या दोन हजार तीनशे अडुसष्ट गाडेधारकांनी महापालिकेच्या भाडेवाढीच्या निर्णयाच्या विरोधात सोमवारी सव्वीस मे रोजी सकाळी अकरा वाजता व्यापारी संकुलातील व्यवसाय बंद ठेवून महानगरपालिकासमोर गाडेधारकांनी जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन केले. महापालिकेने रेडी रेकनरच्या पाच टक्के दराने भाडे आकारण्याचा निर्णय घेतला असून तो गाडेधारकांना मान्य नाही. गाडेधारक संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर शांताराम सोनवणे यांनी जुन्या भाडेदराच्या दुप्पट आणि दोन हजार एकोणावीस नंतर दोन टक्के रेडी रेकनरनुसार भाडे घेण्याची मागणी केली. तसेच निर्णय प्रक्रियेत गाडेधारकांचे प्रतिनिधी न घेतल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, मंत्री गिरीश महाजन आणि आमदार सुरेश भोडे यांनी यात लक्ष घालावे अशी देखील मागणी यावेळी करण्यात आली आहे.
महानगरपालिका असोसिएशन हा गेल्या तीस पस्तीस वर्षापासून स्थापन झालेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही गाडीधारकांच्या ज्या काही मागण्या असतील, अडचणी असतील, ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. तर आता दोन दिवसापासून वर्तमानपत्रात आम्ही बातम्या वाचतो आहोत की आपल्या जळगाव शहराचे आमदार आणि महानगरपालिकेमधील सर्व पदाधिकारी आणि अधिकारी यांनी असं ठरवलेलं आहे, कारण दोन वेळा त्यांनी म्हटलेलं आहे की दोन वेळा स आमची मिटिंग झालेली आहे गाडीधारकांबरोबर आणि त्या ठिकाणी असा असा निर्णय आम्ही घेणार आहोत की रेडी रेकनरच्या पाच ते सहा टक्के रेडी रेकनरच्या त्याप्रमाणे आम्ही भाडं घेणार आहोत. पण हे आमच्या सोळा मार्केटसाठी अजिबात शक्य नाही. शासनाने, प्रशासनाने नीट गांभीर्याने विचार करावा आणि आमचे जे सोळा मार्केटचे गाळेधारक आहेत त्यांना योग्य न्याय त्यांनी द्यावा. आमची मागणी हीच आहे की ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते, शिंदेसाहेब न नगरविकास मंत्री होते, त्यावेळेला दोघांनाही विधान मागच्या विधानसभेमध्ये त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की गाळेधारकांसाठी भाडं जे असेल ते पॉईंट सात रेडी रेकनरप्रमाणे आम्ही घेणार आहोत, कमी होते आणि that should not be more than two percent असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्याप्रमाणेच आम्हाला निर्णय हवा आहे. आम्हाला जर त्यांनी योग्य नाही दिला तर आमचा आंदोलनाचा काही प्रश्न येत नाही, पण अन्याय जर करत असेल तर आमचं आंदोलन नेहमीप्रमाणे सुरू राहणार.
आज सोळा मार्केट असोसिएशन मार्फत गाळेबंद आंदोलन आम्ही या ठिकाणी महानगरपालिकेच्या प्रशासनासमोर केलेलं आहे आणि आज दिवसभर आम्ही आज दुकानं बंद ठेवणार आहे. दुकानं बंद ठेवण्याचं कारण हेच आहे की गेल्या तेरा वर्षापासून आमच्या दुकानांना एक मा दुकानदारांवर एक टांगती तलवार गेल्या तेरा वर्षापासून या ठिकाणी आहे आणि ती टांगती तलवार या प्रशासनाने काढावी. त्यासाठी आम्हाला आमचे मंत्री महोदय, आमदार महोदय, पालकमंत्री महोदय हे सर्व सहकार्य करायला तयार आहेत. पण आमचा जो विरोध आहे आणि ह्या आमच्या मागणीला विरोध फक्त प्रशासनाचा आहे, महानगरपालिकेचा आहे. कारण की मंत्री महोदयाचं गेल्या दीड वर्षापूर्वी <clears throat> आताचे मुख्यमंत्री देवेंद्र साहेब फडणवीस साहेब यांनी लक्षवेधी मांडून जळगाव शहराचा महानगरपालिकेच्या गाळेधारक गाळेधारकांचा विषय मांडला होता आणि त्यांनी हा विषय केला होता की झिरो पॉईंट सात पासून ते दोन पर्यंतचं या गाळेधारकांना रेडी रेकनरचा रेट द्यावा आणि यांना या रेडी रेकनरनुसार यांना भाडे आकारण्यात यावं असा त्या टायमाला त्या टायमाचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आदेश देऊन सुद्धा प्रशासन त्याच्यावर गंभीर गंभीररित्या त्याच्यावर दखल घेत नाही आहे. आणि आमचं आज हे आंदोलन त्यासाठीच आहे की आम्हाला दोन टक्क्याच्या आत किंवा झिरो पॉईंट सेवन टू दोन पर्यंतचा आम्हाला रेडी रेकनरचा दर या ठिकाणी लावावा आणि जर अथवा या आज आम्हाला आयुक्त साहेबांकडनं जर या गोष्टीचं आम्हाला हे आश्वासन नाही मिळालं तर आम्ही आज जे आंदोलन करतो याच्यानंतर याच्या पुढे खूप मोठ्या तीव्रतेने आंदोलन, उपोषण, साखळी उपोषण, आमरण उपोषण जसं आम्ही गेल्या दोन वर्षापासून करत आलेलो आहे तसं आम्ही उपोषण करू.